बारामती कुणाची या प्रश्नाचं उत्तर अद्यापही मिळालेलं नाहीये. कारण बारामतीकरांनी लोकसभेला सुप्रिया सुळेंना जिंकवलं तर विधानसभेला ajit pawar यांना निवडून दिलं. कोणालाच नाराज न केल्यामुळे पवारांपेक्षा बारामतीकर हुशार निघाले अशी चर्चा रंगली आहे. पण आता पुढच्या काही निवडणुका आहेत जिथे ठरणार आहे की बारामती नक्की कोणाची. या निवडणुका म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि पालिका निवडणुका, जिथे जो कोणी बाजी मारेल बारामती त्याची असंच बोललं जाईल. त्यासाठीच आता अजित पवारांचे पुत्र jay pawar कामाला लागले आहेत. त्यांनी स्वतः आगामी निवडणुकीत सहभागी होणार असल्याचं स्पष्ट केलंय. शिवाय 4 माणसांची नेमणूक केली जाणार असंही ते म्हणाले.
तिथं आम्ही 4 लोक ठेवणार आहेत. एक हॉस्पिटलचे कामं करायला, एक ॲडमिशनचे कामं करायला, एक ओव्हरऑल म्हणजे सगळंच कोणाचं काय पर्सनल काम असेल, आणि चौथा माणूस बॅकअप म्हणून, म्हणजे कधी काय तिथं कमी नाही पडायला पाहिजे. आणि भविष्यामध्ये आता नगर परिषद असू द्या, ZP असू द्या, संस्थाचे निवडणुकी असू द्या, त्याच्या सगळ्यांमध्ये मी सहभागी होणार आहे, लोकांना मदत करायला, म्हणजे सगळ्यांना आधार द्यायला.
दादांनी म्हटलं होतं की येणाऱ्या काळामध्ये युवकांना संधी दिली जाईल. अशा पद्धतीने युवकांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये संधी मिळणार?
मागच्या सांगत्या सभेमध्ये दादांनी माझा उल्लेख केला की आता ते पण एका काळात युवक होते. पहिल्यांदा दादांच्या समोर मी बोललो, दादांना पण कुठेतरी वाटलं की आता युवकांसाठी मी एक छोटे कार्यकर्ता त्यांचा कुटुंबातलाच असून त्यांना पण कुठेतरी संधी द्यायला पाहिजे. आणि मला वाटते आता पक्ष पूर्ण राज्यात आणि देशात आपल्याला वाढवायचा आहे. दादांना तर महाराष्ट्र फिरायचंच आहे आणि त्यातल्या त्यात मला पण वाटतं की नवीन लोकांना तिथं संधी मिळायला पाहिजे, त्याच्यामुळे भविष्यात तसंच होईल.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळी जबाबदारी तुम्हीच घेणार आहात?
तर जबाबदार मी स्वतःनी घेण्यापेक्षा सर्वांनीच माझ्यावरती सोपवली आहे आणि मी ते स्वीकारून मान्य करतो आणि त्याच्यामुळे मी नक्कीच सगळ्यांना तसा आधार आणि मदत देईल.
तर बारामतीमधील कामं मार्गी लावण्यासाठी 4 लोकांची नेमणूक करणार असून लोकांची हॉस्पिटल, ॲडमिशन, वैयक्तिक कामं या माध्यमातून मार्गी लावली जातील असं jay pawar यांनी स्पष्ट सांगितलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मायक्रो प्लॅनिंग असल्याचं देखील बोललं जात आहे. jay pawar यांनी जिल्हा परिषद किंवा सहकारी संस्थेची निवडणूक लढवण्याचेही संकेत या माध्यमातून दिले आहेत. 2017मध्ये rohit pawar हे बारामतीमध्ये जिल्हा परिषद सदस्य झाले होते. त्यानंतर आता पवार घरातील व्यक्ती म्हणून jay pawar ही निवडणूक लढवू शकतात अशी चर्चा रंगली आहे. ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस वाढवण्याची मोठी जबाबदारी त्यांच्यावर आहे. अशा परिस्थितीमध्ये बारामतीची जबाबदारी कुटुंबातील सदस्याकडे देणं आवश्यक मानलं जातंय. शिवाय बारामतीमध्ये सत्ता राखणं फार महत्त्वाचं मानलं जात आहे. पवार कुटुंबातील व्यक्तीच तिथे कुठेतरी सुप्रिया सुळेंना टक्कर देऊ शकतो अशी देखील भावना आहे. त्यातूनच jay pawar हे नाव समोर येते. त्यामुळे आता jay pawar स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढवल्यास नवल वाटू नये. युगेंद्र पवारही पराभूत झाल्यानंतर नक्कीच बारामतीमध्ये सक्रिय होणार अशी चिन्ह आहेत. त्या विरोधातच आता जय पवारांचंही प्लॅनिंग तर सुरू नाही ना अशी देखील चर्चा आहे. एकूणच याविषयी तुमचं मत सांगा. निलेश जाधव, बारामती, Lokmat.